पण मित्रो, तुम्हाला यासाठी आवर्जून सांगतो, भारतीय जनता पार्टी हा काय कोणी एका नेत्याच्या मालकीचा पक्ष नाही. तुम्ही आम्ही महाराष्ट्रात बघत आलो, देशात बघत आलो, काँग्रेस म्हटलं की गांधी, राष्ट्रवादी म्हटलं की पवार, सेना म्हटलं की ठाकरे, तशी आपली भारतीय जनता पार्टी अजिबात कुणाच्याही मालकीची नाही. भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची पार्टी आहे. भारतीय भारतीय जनता पार्टीचा कोणताही निर्णय हा सर्वसामान्य कार्यकर्ता घेतो आणि कार्यकर्त्या मतानुसार होतो. हे तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे. आज भाऊंसारखा कार्यकर्ता Malshiras तालुक्याला मागच्या दहा वर्षाखाली परिचित नसताना सुद्धा भारतीय जनता पार्टीने एक हाडाचा कार्यकर्ता, काम करणारा कार्यकर्ता, चळवळीतला कार्यकर्ता म्हणून या भारतीय जनता पार्टीनं Malshiras विधानसभेत पाठवलं. तुम्ही सगळ्यांनी त्यांच्यावर एकतर्फी प्रेम केलं आणि तुम्ही त्यांना भरघोस मताने विजयी केलं. आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काय असतो हे भाऊंनी त्यांच्या कामातून दाखवून दिलं. या अगोदरी Malshiras तालुक्यामध्ये अनेक नेते मंडळी तुम्ही पाहिलेले आहेत. मी काय परका नाही, मी Solapur जिल्ह्यातला आहे, मलाही Malshiras तालुका परिचित आहे. माझी Malshiras तालुक्यामध्ये सगळी नाती गोती आहेत, मी सगळं जवळून पाहिलेलं आहे. याच्या अगोदरची नेते मंडळींकडे काम करण्याची पद्धत आणि आमचे मित्र रामभाऊ सातपुते यांचे काम करण्याची पद्धत हा जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि इतर पक्षातला हा जमीन आसमानचा फरक आहे. हे रामभाऊचं काम नाही, भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहे. तर या पद्धतीनं काम करणारा हा पक्ष आहे. या पक्षामध्ये हिरिरीनं तुम्ही काम करत असताना त्याचे सदस्य व्हायचं आहे. सदस्य झाल्यानंतर तुम्ही तुमचा रेफरल कोड तयार करा आणि तुमच्या रेफरल कोडवरून एक माणूस अडीचशे सदस्य करू शकतो. म्हणजे ह्या देशाचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्र मोदी साहेबांनी जरी ठरवलं की भारतीय जनता पार्टीचे सदस्य होऊन अडीचशेपेक्षा जास्त नोंदणी करायची, ते सुद्धा करू शकत नाही. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी जरी ठरवलं तर ते सुद्धा अडीचशेपेक्षा जास्त करू शकत नाही. मग यातला उद्देश काय की भारतीय जनता पार्टी प्रत्येक तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे, प्रत्येक वाडी वस्तीवर गेली पाहिजे, प्रत्येक घरामध्ये गेली पाहिजे. हा जो उद्देश आहे, हा उद्देश भारतीय जनता पार्टीनं ठरवून ही का अभियान राबवलेला आहे. आज जगामध्ये सगळ्यात मोठी पार्टी असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे तुम्ही कार्यकर्ते आहेत. तुम्हा आम्हा सगळ्यांना त्याचा अभियान आहे, अभिमान आहे. आज तुम्ही इथं रामभाऊना एक लाख आठ हजार मताचं मताधिक्य तुम्ही Malshiras विधानसभेला दिलेला आहे. रामभाऊ, मी आवर्जून सांगतो, काय मतामध्ये दिसायला आकडेवारीत पराजय असेल पण हा तुमचा विजय आहे. काय ह्याच्या अगोदरच्याही निवडणुका आपण पाहिलेल्या आहेत, त्यावेळेस इथं दोन मतप्रवाह असायचे, त्या दोन मतप्रवाह विरोधी उमेदवाराला किती मतं मिळायची ही तुम्ही आम्ही पाहिलेली आहे. पण भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर भाऊनी निवडणूक लढवली आणि भाऊनी निवडणूक लढवल्यानंतर भाऊंना जे मताधिक्य मिळालं ते तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. हे भाऊंचं काम करण्याची पद्धत आहे, भारतीय जनता पार्टीची काम करण्याची पद्धत आहे आणि हे भाऊनी तुम्हा तुमच्या सगळ्या जनतेला Malshiras तालुक्यातल्या दाखवून दिलं.
त्या कामाच्या जोरावर पक्षानं भाऊंना लोकसभेची उमेदवारी दिली. Solapur लोकसभेत गेल्या विध लढवत असताना Solapur जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात प्रत्येक वाडी वस्तीवर त्या लोकसभेचा भाऊ पोहोचले. पंधरा दिवसातच भाऊने हायजॅक केली लोकसभा. महाराष्ट्रातली एकमेव लोकसभा होती Solapur लोकसभा ही रामभाऊ सातपुतेने त्यांच्या कामाच्या जोरावर त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीवर हायजॅक केली. त्यावेळेस दुर्दैवाने एक निगेटिव्ह नरेटिव्ह सेट झाला होता. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीबद्दल एक निगेटिव्ह नरेटिव्ह होता. त्या निगेटिव्ह नरेटिव्हमुळे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे लोकसभेला आपल्याला मोठा पराजय किंवा मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. परंतु भाऊंसारख्या हाडाच्या कार्यकर्त्यांनी परत ठरवल्यानंतर महाराष्ट्रामध्ये परत तो नरेटिव्ह आपण विधानसभेला खोडून काढला आणि विधानसभेच्या महायुतीच्या सगळ्या आमदारांना भरभरून मतं देऊन माणसांनी अगदी स्पष्ट बहुमत नव्हे आपल्या जवळजवळ दोनशेच्या पुढे सीट आपले निवडून दिले. ही जी परिस्थिती आहे, तुम्हाला सांगतो, काम करत असताना भारतीय जनता पार्टीचं काम एक कार्यकर्ता म्हणून करा. मी तुम्हाला आश्वस्त करतो, Malshiras Vidhansbha मतदारसंघाच्या बाबतीत जे कोणतेही निर्णय प्रदेश लेवलला होतील त्या आदरणीय भाऊ सांगतील त्या पद्धतीनंच होतील. भाऊंच्या मनात जे असेल आणि तुम्हा कार्यकर्त्याच्या मनात जे असेल तेच भाऊ सांगतील, हे मला जिल्हाध्यक्ष म्हणून खात्री आहे. प्रदेशही तशा सूचना आहेत की आदरणीय ram satpute साहेब सांगतील त्या पद्धतीनं Malshiras तालुक्यामध्ये आपल्याला नियोजन पार्टीचं करायचं आहे. त्यासाठी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, नगरपालिका आहेत, नगरपंचायती आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, ज्याला कुणाला ह्या बसणाऱ्या कार्यकर्त्याला पदाधिकारी व्हायचं आहे, ज्याला नगरसेवक व्हायचं आहे, ज्याला पंचायत समिती सदस्य व्हायचं आहे, ज्याला जिल्हा परिषद सदस्य व्हायचं आहे, त्यांनी या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं काम तळागाळापर्यंत पोहोचवायचं काम करा. तुम्ही तुमच्या रेफरल करून त्या अडीचशे सदस्य केलेला दाखवा. ज्याला पदाधिकारी व्हायचं आहे, ज्याला पक्षाचा पदाधिकारी व्हायचा आहे, ज्याला पक्षाचा तालुका अध्यक्ष व्हायचा आहे, ज्याला पक्षाचा जिल्हा अध्यक्ष व्हायचा आहे, ज्याला पक्षाचा जिल्ह्याच्या बॉडीवर काम करायचं आहे, त्यांनी काम करा. त्यांनी केलेल्या कामाची दखल घेऊन तुम्हाला भारतीय जनता पार्टी तुमच्या मागेपणे ठामपणे उभा राहिली, जी मी तुम्हाला खात्री देतो. आणि नजीकच्याच काळात परत आपल्याला निवडणुकांना सामना करायचा आहे. जे आता सुजय दादांनी भाषणात बोलून दाखवलं, जे सुजय दादांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, दोन महिन्यांनी किंवा तीन महिन्यांनी निवडणुका फेस कराव्या लागतील, त्यामध्ये कोणतीही निवडणूक असू द्या, ती स्थानिक स्वराज्य संस्थेची असू द्या अगर विधानसभेची असू द्या, त्या निवडणुकीला आपण तेवढ्या ताकदीनं फेस कराल आणि इथं भारतीय जनता पार्टीचं कमळच फुले या आदरणीय भाऊंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी तुम्हाला खात्री देतो. ही सगळी परिस्थिती पाहता आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही आम्ही काम करतोय. फक्त तुम्ही काम करता संघटन पर्व, भाऊंचं बळ हे उपस्थिताची संख्या बघून भाऊंचं बळ काय आहे कुठल्या नवीन भविष्यकाळाला सांगायची गरज नाही.
त्यामुळं तुम्ही आता काम करताना भारतीय जनता पार्टी ही Malshiras तालुक्यातील प्रत्येक घरात कशी जाईल, प्रत्येक वाडी वस्तीत कशी जाईल असं नियोजन तुम्ही करा. त्यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाची मंडळी, जिल्हाध्यक्ष तरी मी असेल, आपले नेते आदरणीय devendra fadnavis असेल, हे कायमच तुमच्या पाठी उभा राहिलेले आहेत, भाऊंच्या पाठीमागे कायमच उभं राहिलीत आणि इथून पुढेही ते उभं राहतील हे तुम्हाला आश्वस्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.